शेतकरी मित्रांनो, आज सोलापुरात कांदा बाजारभाव तेवढा शनिवारप्रमाणे गेलेला नाही आहे. कांदा बाजारभाव थोडा घसरलेला आहे. तुम्ही नऊशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. हा कांदा चिंगळीपेक्षा चिंगळी आहे, लहान कांदा आहे. इथं सध्याला लिलाव चालू आहे. नऊशे रुपये कांदा बघा कसा आहे. आणि हा मी तुम्हाला वक्कल दाखवतो. एकदम चिंगळी कांदा आहे. नऊशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, लिलाव झालेला आहे इथं. आणि याचा वक्कल बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सोमवार, सतरा तारीख आहे. आपण कांदा लिलाव आता बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ मी सकाळी साडेदहा अकरा वाजता लिलावाला व्हिडिओ शूट करतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी आठ साडेआठच्या नंतर बघणार आहात. तर सुरुवातीचा कांदा तुम्ही बघितला आहात, नऊशे रुपये गेलेला आहे, फक्त नऊशे रुपये. आणि तोपर्यंत हा लिलाव मी दाखवतो, त्याच्या अगोदर जरा माहिती घेऊया. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती दोनशे तीस आहे का दोन सांगा ग्रुपमध्ये. तर फोटो मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे. शुक्रवारपेक्षा शनिवारपेक्षा कांदा मार्केटमध्ये आज आवक जास्त आहे. तर बघूया चला कांदा लिलाव आणि सर्व कांदे आपल्याला जाणून घ्यायचे. पुढच्या दोन चार मिनिटामध्ये तुम्हाला सर्व कांदे मी दाखवतो.
बोले क्या चौंतीस सौ बॉय, हाँ बोलो चौंतीस सौ बॉय, चौंतीस सौ की सौ बॉय, साढ़े में साढ़े में या देखिए चौंतीस सौ की सौ बॉय।
तीन हजार पाचशे रुपये असा कांदा गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. लिलाव झालेला आहे. कांद्याची क्वालिटी बघा, कांद्याची साईज बघा, तीन हजार पाचशे रुपये. बघूया पुढचा लिलाव. शेतकरी मित्रांनो, हा कांदा बघू शकता, अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, दोन हजार आठशे रुपये. तीन नंबर कांदा आहे, लहान मोठा साईज आहे याच्यामध्ये, लहान साईज आहे आणि याच्यामध्ये मोठे पण साईज आहेत. अठ्ठावीसशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. हा गेलेला आहे दोन हजार आठशे रुपये. ओके, हा लिलाव परत आता झालेला आहे तीन हजार दोनशे रुपये असा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही कांदा लिलाव चालू आहे. तीन हजार दोनशे रुपये म्हणजे बत्तीसशे रुपये हा एक क्विंटल गेलेला आहे आणि सोळाशे रुपये पन्नास किलो कांदा बघू शकता. आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटत असेल तर एक लाईक करा. आणि हा सोमवारचा लिलाव बघत आहात तुम्ही, बत्तीस रुपये. चला पुढचा लिलाव बघूया. तर शेतकरी मित्रांनो, एक मिनिट थांबा. मगाशीचा नऊशे रुपयाचा कांदा दाखवतो मी. नऊशे रुपये क्विंटल गेलेला आहे. लहान कांदा आहे, चिंगळी कांदा म्हणता याला.
हा बघा, एक क्विंटल नऊशे रुपये चिंगळी कांदा आहे. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटतोय का? वाटत असेल तर कमेंट करा. तुमच्या इकडं कसा भाव आहे कमेंट करा. हा बघा, चिंगळीमध्ये आणि हे यामध्ये फरक बघा. तर जरा पुढचा लिलाव बघूया. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा कांदा चौतीस पन्नासने गेलेला आहे. एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. हा बघू शकता तुम्ही कांदा एन एन डी यांच्या लिलावामध्ये चौतीस पन्नास असा कांदा गेलेला आहे, म्हणजे तीन हजार चारशे पन्नास रुपये. बघूया पुढचा लिलाव. दोन हजार चारशे रुपये असा कांदा गेलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, अ, हा भाव कमी गेलेला आहे कारण ह्याच्यामध्ये फकडी कांदा आहे. बघू शकता दोन हजार चारशे रुपये असा क्विंटल गेलेला आहे. कांद्याची निव नि-, निवड व्यवस्थित नाही आहे आणि फकडी असल्यामुळे हा कांदा दोन हजार चारशे रुपयाने गेलेला आहे. तर, अ, बघूया पुढचा लिलाव.
पचास रुपये, बत्तीस सौ पचास रुपये. अरे पीछे काय पाकिट.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, आता मी, अ, विचारलेलं आहे ग्रुपमध्ये त्यांची आवक आहे. मी सुरुवातीला दोनशे चाळीस गाड्या सांगितलं असेल, त्याच्याबद्दल माफी मागतो, सॉरी फॉर that. तर, अ, दोनशे तीस गाड्यांची आवक वाढलेली आहे आणि आज जो सोलापूर कांदा मार्केटमध्ये बाजारभाव आहे तो इतका नाही आहे. तर आता बत्तीस पन्नास असा कांदा दाखवतो मी, तीन हजार दोनशे पन्नास रुपयाचा कांदा मी दाखवतोय. आणि परत एकदा सांगतो, कांदा बाजारभाव आजचा तेवढा हायेस्ट नाही आहे. आतापर्यंत तीन हजार, अ, पाचशे म्हणजे तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. आणि हा जो कांदा बाजार आहे तो सुरुवातीचा आहे. सुरुवातीचे एक तासामध्ये म्हणजे अर्ध्या एक तासामध्ये हा व्हिडिओ बनवतो मी. अ, सकाळचे अकरा पावणे अकरा वाजत आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना एकदा विनंती आहे, आपला चॅनल माहितीपूर्वक वाटत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा बॉस. तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून मार्केट बघत आहात, हा कांदा मार्केट आहे. तर आज जी कांदा आवक आहे दोनशे तीस गाड्यांची आवक आहे. परत एकदा सांगतो, कमेंटमध्ये काही म्हणजे असं बाय मिस्टेक तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत हायेस्ट पकडून चालूया, कारण पस्तीस रुपयेपर्यंत आपण कांदा बघितलेला आहे तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत. इथं एन एन डी यांचा लिलाव चालू आहे, तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत आपण मगाशी तिथला कांदा बघितलेला आहे. आणि इथला कांदा आता बघायचा आहे, तीन हजार दोनशे पन्नास रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा कांदा दाखवतो, तर हा आहे बत्तीस पन्नास, तीन हजार दोनशे पन्नास रुपये.
हे दाखवायचं नसतं, ह्यात असला दाखवायचा असतं.
हा असा खराब कांदा होता, तर बघू शकता तुम्ही सडक जरा खराब आहे, ओला आहे, त्याच्यामुळं शंभर दीडशे कमी पैसे याला मिळालेले आहेत. कांदा खराब निघालेला आहे ह्याच्यामध्ये. तर एन एन डी असा यांचा लिलाव चालू आहे. इथला कांदा बघूया.
हाँ बोलो चौंतीस सौ रुपये.
दे नहीं करो बॉय. हाँ जी, खाली पचास पैसे क्वालिटी है क्या वो फैसल पे बरोबर है नहीं? कटिंग नहीं है, एक कटिंग नहीं है, बरोबर है, दुरुस्त करेंगे वो लोग दोबारा. बोलो, एक एक दो लाख काढो, उनको बताएंगे, माल के मालक को बताएंगे. आज जे भरले ते उद्या भरणार नाही, बघू, काळजी घेऊ आपण. दाखव जरा, दाखव बघू. हे बघा, कोण आहे मालक हो? हा, हे असं आज भरलो तुम्ही, उद्या भरणार नाही, बरोबर आहे? उद्या असं भरणार नाही, संपला विषय. बोलो.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही तीन हजार चारशे पन्नास रुपये असा कांदा गेलेला आहे हा. तर अ, व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की हा कांदा कटिंग बरोबर केलेला नाही आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, कटिंग म्हणजे याची जी खालची बाजू आहे पत्तीची, तर हा म्हणजे असा निमुळता आहे, लांबका आहे, म्हणून हा कांदा जरा मार खाल्लेला आहे. तसं सांगायला गेलं तर मार्केट खरं तर डाऊन आहे. तर हे हे एक असं म्हणजे म्हणलं जातं की याची कटिंग व्यवस्थित नाही आहे. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, या कांद्यामध्ये आणि या कांद्यामध्ये तुम्ही जो खालचा भाग आहे तो व्यवस्थित बघा. तर असं व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की कटिंग असा होता, कटिंग व्यवस्थित नाही आहे. बघा या दोन कांद्यामध्ये ही जी बाजू आहे ही आणि ही, तर असं कटिंग व्यवस्थित नाही आहे असं कंप्लेंट होतं. तर शेतकरी मित्रांनो, तीन हजार चारशे पन्नास रुपये असा कांदा गेलेला आहे. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोनशे तीनशे रुपयाची घसरण दिसलेली आहे. काल शनिवारी कांदा मार्केट चार हजार तीनशे चार हजार दोनशे रुपयेपर्यंत गेला होता. तर आज आहे सोमवार. सोमवारी सोलापूर कांदा मार्केटचा भाव तेवढा नाही आहे शुक्रवार शनिवारप्रमाणे. आणि आता आपण हा व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. तर एन एन डी यांचा लिलाव आपण बघितलेला आहे आणि कांद्याची वेगवेगळी लिलाव पण आपण बघितलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित वाटतोय का सांगा. आणि व्हिडिओ असेच कांदा बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. सोम फेब्रुवारी महिन्यामध्ये कांदा बाजारभाव लास्टच्या आठवड्यामध्ये काय राहील याची माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत भेटव भेटला जाईल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला, व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.